ठाण्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेचा चौथा दिवस थरारक सामने, खेळाडूंच्या जबरदस्त चढाया, अखेरच्या मिनिटात पारडे फिरवणाऱ्या खेळी पाहून प्रेक्षकांनी कबड्डीचा खऱ्या अर्थाने आनंद घेतला. काही लढतीमध्ये अवघ्या एका गुणाने निसटता पराभव पत्करावा लागल्याची चुटपुट खेळाडूंना लागली. चौथ्या दिवशी रंगलेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती पाहण्यासाठी ठाणेकरांनी गर्दी केली होती. भाजप ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघुले आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी ठाणे शहर कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा भरवली आहे. या स्पर्धेच्या चौथ्या दिवशी प्रेक्षकांची खच्चून गर्दी पाहायला मिळाली. बहात्तराव्या पुरुषासाठीच्या श्री कृष्ण करंडक व महिलांसाठीच्या स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद स्पर्धेमुळे ठाण्यातील क्रीडा वर्तुळात वातावरण कबड्डीमय झालं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील अव्वल कबड्डी खेळाडूंच्या लढती पाहण्याकरिता प्रेक्षकांबरोबरच राजकीय नेत्यांमध्ये देखील येथे उत्सुका उत्सुकता होती. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार आनंद परांजपे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी महापौर अशोक वैती, भाजपाचे महापालिकेतील माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक हनुमंत जगदाळे, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओवळेकर यांच्यासह सनदी अधिकाऱ्यांनीही या स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
Shinde, Asian gold medalist, Mumbai शहर पूर्व संघाकडे.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नावाने मुख्यमंत्री चषक शारदा प्रतिष्ठान संकल्प शारदा संकल्प प्रतिष्ठान आणि विश्वास सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कबड्डीचा मुख्यमंत्र्यांच्या नावाने चषकाचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलो तर ही नावच अशी आहेत, विश्वास हे कबड्डीच्या माध्यमातून खेळाडूंमध्ये त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि शारदेचा आशीर्वाद असला की माणूस काही कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करू शकतो. आणि ज्यांच्या नावाने हा चषक आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे ते कर किती कर्तृत्ववान आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या लोकांनी बॅनर जे बनवले त्या बॅनरवरच दिलेलं आहे, आमची माती आमचा खेळ, इथे कोणी कोणाचा नाही घेत झेल. आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर यांनी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने जुळवून आणलेला हा मेळ आणि ज्यांच्या नावाने जुळवून आणला हा मेळ त्यांनी दोन हजार चोवीसला केलेला आहे सगळ्यांना फेल. त्याच्यामुळे ह्या चषकाच्या माध्यमातून या खेळाडूंना निश्चितपणाने प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्याच्या देशाच्या टीममध्ये हे खेळाडू बघायला मिळतील अशा प्रकारचा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.